नंतर तुमच्या जीवनामध्ये काय चौकटी येतात हे सगळं हे सगळं अवलोकन ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे. ताटाची चव कोण सांगेल, ज्यांनी त्याची चव घेतली तो. म्हणून असं ज्यांनी चव घेतलेले असे
बाळासाहेबांना बोलू द्या.
शेरशाही बाळासाहेब चैतन्य बा बाळासाहेब शिंदे बोलतील अशी मी त्यांना विनंती.
बाळासाहेब. कैलास टेलरला मी बोललो होतो की माझ्या शुभेच्छा देऊन टाक, तो ऐकायला तयार नाही.
भाऊ, तुम्ही टीव्ही दिसले पण कार्यक्रमाला शोभा येईल.
किती अंग पाहायचा, किती अंग पाहायचा, याला काय सीमा असते. माझे चळवळीतले सहकारी रामबाबा पठारे, सुभाष बोराडे यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने मिळालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराच्या निमित्तानं एका समाजभूषणानं दुसऱ्या समाजभूषणाचा आयोजित केलेल्या सत्काराचे आमचे अध्यक्ष माझे मित्र संजय भाऊ साबळे व या सत्कार समारंभासाठी आपण सर्व उपस्थित असलेले सर्व बुद्धिवान, विचारवंत आणि सर्वच मला वाटतं जरी त्यांना शासनाने दिलं नसेल परंतु आमच्या मनातले आपण सर्व समाजचिंतक बंधू आणि भगिनी. मी दोन दोन विषयावर या ठिकाणी बोलणार, कारण या ठिकाणी अतिशय काय लोक ते बाबाला त्याच्यावर बोलला, बाबावर आणि सुभाषवर बोललंच पाहिजे, परंतु आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहोत. ज्या वेळेस समाजभूषण पुरस्कार मिळाला तर आम्ही त्यांची वाहवा करतो, त्यावेळेस चळवळीची चर्चा झालीच पाहिजे. भालेराव साहेबांनी यावेळेस ऐक्यावर बोललो. अनेक अनेक लोकांनी चळवळीच्या आठवणी काढल्या, शेतकरी निमित्त असतं, या निमित्तानं चळवळीची चर्चा हा एकूण आमच्या मनातला हेतू असतो आणि ती झाली पाहिजे. हो, त्या वेळ लागला तरी चालेल, त्याबद्दल वाद नाही. बाबा आणि सुभाष, तुम्हाला पहिलं सांगतो मी, कोणत्या येड्या गाबळ्याला समाजभूषण मिळत नाही, पहिले नोट करून घ्या. नोट करा पहिलं, येड्या गाबळा शब्द वापरलाय मी आणि त्याच्याबद्दल बोलणारा त्याच्यावर महामूर्ख, त्याच्याबद्दल निगेटिव्ह बोलणार, जे निगेटिव्ह बोलतात. समाजभूषणचं पहिलं नाव म्हणजे मी काय गैरसमज आकाश दूर करतोय हे या पुरस्काराबद्दल काय असतं ते, आणि मी नंतर बाबांवर सुभाषवर बोलतो. म्हणजे आपल्या बोलण्यातून बरेचसे गैरसमज आले, ते मला दूर करू द्या म्हणजे सूत्रसंचालक विनंती. हा समाजभूषण पुरस्कार जो अगोदर मिळायचा त्याला दलित मित्र नाव होतं, परंतु दलित हा शब्द शासनानं आता कालबाह्य ठरवलाय, तो संपूर्ण देशाच्या डिक्शनरीमधूनच तो गायब करून टाकलेला आहे. दलित हा शब्द कुठंच वापरला जाऊ नये, याच्यामुळं त्याच पुरस्काराचं एक नवीन नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार. आता व्हायचं काय, तो दलित मित्राची पुन्हा दुसरी अडचण बालराव साहेबांची होती का ती दलितांनाच द्यायची, दलितच दलित मित्र, ते थोडं विसंगत व्हायला लागलं. अशा सगळ्या एकूण अडचणी बघून त्याचं हे नाव बदलण्यात आलं. आता हा पुरस्कार कोणाला मिळतो? बरेच जण म्हणे पालकमंत्र्यांचे साप खोटे. तुम्हाला सांगतो, तुमच्या तीन फायली पुटअप करावं लागतात. शासनाची एक जाहिरात निघते किंवा तुम्हाला जर माहिती पडली की समाजभूषण पुरस्काराची जाहिरात आलेली आणि आपण त्यासाठी पात्र आहोत, पात्र असेल तरच ना, आपण त्यासाठी पात्र आहोत तर तीन फाईल्स कलर्समध्ये बनवावं लागतं. ऐकून घ्या बरं, बरेच जण म्हणे पुढच्या वेळेस आम्हाला मिळेल, त्यांच्या माहितीसाठी सांगतो. तीन फाईल्स या कलर्समध्ये बनावं लागतात आणि त्या समाज कल्याण खात्याकडं पुटअप करावं लागतात. कारण हा पुरस्कार महाराष्ट्राचं जे समाज कल्याण खातं आहे, त्याला आज आपण सामाजिक न्याय विभाग म्हणतो, जाते पुण्याचं जे महाराष्ट्राचं ऑफिस, एक फाईल आपल्या जिल्ह्याच्या ऑफिसला असते आणि एक फाईल ही मंत्रालयात जात असते. आता तुम्ही म्हणाल याचे क्रायटेरिया काय? आकाश भाऊ, याचं पहिलं पान असतं तुमचं चारित्र्य. ती फाईल उघडतात ते पहिलंच पान चारित्र्याचं पाहतात. पुढं तुम्ही तुमच्या राजकारणाच्या समाजकारणाचे कितीही फोटो लावा, कितीही कामाच्या लावा तुम्ही याद्या, पण पहिल्याच पानावर जर तुम्ही फैल ठरले ते पुढचं पान पाहत नाही. ध्यानात ठेवा, चारित्र्य कशाला म्हणतात? शील. जी चारित्र्य पडताळणी असती मग ती पोलिसांची असेल. तुम्ही म्हणाल मग आमच्यावर समाज सामाजिक केसेसला ते आढळत नाही, परंतु तुमच्यावर जर इतर क्राईम मधले गुन्हे असतील तर पहिल्याच पानात ते तुम्हाला बाद धरून तुमची फाईल बाजूला ठेवली जाते. आणि एकापेक्षा अधिक फाईल ज्यावेळेस असतात त्यावेळेस त्या बाजूला करून त्याच्यावर क्रायटेरिया लावतात. आता बाबा, मी मला ज्यावेळेस पुरस्कार मिळाला दोन हजार एकोणावीस मध्ये, त्यावेळेस या नाशिकमध्ये तीन बीजेपीचे आमदार होते, या देवळाली मतदारसंघात शिवसेनेचा आमदार होता, या नाशिक महापालिकेमध्ये शिवसेना बीजेपीची सत्ता होती, या महाराष्ट्रामध्ये शिवसेना बीजेपी. आता मी कार्यकर्ता अशा माणसाचा होतो का तो माणूस रोज त्या सत्ताधाऱ्यांना त्या पंतप्रधानाला शिव्या देत होता. ऐकून घ्या, देणारे जे असतात त्यांचा एक व्ह्यू असतो का आपल्याबद्दल याचं मत काय हे सुद्धा ते पाहतात. परंतु मी ज्या समूहात काम करीत होतो, ज्या नेत्याच्या हाताखाली मी काम, समजून घ्या तुम्ही आता, तो रोज त्या मोदीला शिव्या द्यायचा आणि त्या सत्ताधाऱ्यांना. तरी सुद्धा मगाशी किरण बोलला की मी सुद्धा स्पर्धेत होतो. स्पर्धा असल्याशिवाय या पुरस्काराला महत्व नाही.
माझे स्पर्धक कोण होते सांगू का तुम्हाला? माझे स्पर्धक होते प्रिय कीर्ती त्रिभुवन. ऐका, फार मोठे नाव आहेत, सहज लोक नाहीये बाबा हे. माझे स्पर्धक होते फकीरराव जगताप, माझे स्पर्धक होते किशोर घाटे. साठ स्पर्धक होते मला. किती? साठ. उत्तर महाराष्ट्रातून एकाच माणसाला द्यायचं. बाबा उत्तर महाराष्ट्र पाच जिल्हे होते उत्तर महाराष्ट्र. आता बाकीचे नाव मी तुम्हाला सांगत नाही, पण जे मेन नाव ज्यांनी आपल्या समाजाचं फार नेतृत्व केले, खस्ता खाल्ल्या, अशा दोन चार लोकांची नावं मी तुम्हाला सांगतोय की ते लोक त्या लोकांमध्ये ते नव्हते माझे स्पर्धक, मी त्यांचा स्पर्धक होतो, मी त्यांना ज्युनियर होतो फार. आज त्यांच्या समोरच मी चळवळीमध्ये आलेलो होतो. परंतु आता कुणास ठाऊक माझा बायोडाटा तपासला गेला, त्यांच्याही बायोडाटा तपासला. दुसरं पान हे तुमच्या बायोडाटाचं असतं. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या सामाजिक तुमच्या चळवळी जी तुम्ही सांगता त्या चळवळीमध्ये तुम्ही किती ते सुद्धा तपासलं जातं. बाबा तुम्हाला अनुभव आले, तुम्ही नुसतं एखाद्या पक्षाचं काम केलं आणि ते फोटो लावले, अजिबात नाही. वयाच्या तेराव्यापासून हा बाळासाहेब शिंदे पॅन्थर, पॅन्थरची व्याख्या कोण काय करतं मला काही समजतच नाही. अरे पॅन्थरचा जन्म बहात्तरचा आहे, तो जन्म किती सालचा आहे तुम्ही त्या पॅन्थर सांगताय आम्हाला? कोणती पॅन्थर सांगताय ना? आठवले साहेबांची पॅन्थर सत्याहत्तर सालची, पण जी मूळ पॅन्थर आहे ती बहात्तरची आहे. मी वयाच्या तेराव्या चौदाव्या वर्षांपासून आमचे बाळासाहेब त्रिगुप्ते असतील, करुणासागर पगारे असतील, जयंत यांच्या उंगलीला धरून आम्ही पताके लावण्यापासून पोस्टर लावण्याचे कामं केली. जयंत भालेराव असतील. अहो आता आपण आपल्या तोंडाने आपला मोठेपणा सांगायचा याला अजिबात अर्थ नाही. येऊन या ठिकाणी प्रत्येक माणसानं तुमचं नाव घेतलं. संजय भालेराव सारखा माणूस माझ्या खांद्याला खांदा लावून या महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी चळवळीत आम्ही विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवले. हे का सांगतोय का हे तुमच्या फाईलमध्ये आलं पाहिजे, तुम्ही विद्यार्थ्यांसाठी काय. अरे या बाबांना उपाशी पोटाला भाकरी दिली, बाबा दिली ना. सगळ्यात मोठा प्रश्न जर कोणता असेल या समाजात तो बेरोजगारीचा आहे. आणि त्या बेरोजगारीच्या जमान्यामध्ये अरे या लोकांनी कामगारांना भाकरी दिल्या, बेरोजगारांना नोकऱ्या दिल्या, एवढं मोठं पुण्य बाबा तुम्ही कमवलं. अरे या सुभाषच्या घरचं माझा ऐंशीच्या दशकात त्यांच्या ऐंशीच्या दशकातला त्यांचा माझा संबंध आहे. आता कसा असेल, किल्लेश हा आमचा मासुमेंटचा देवळाली कॅम्पचा, विलास पवार, किल्लेश बोराडे, बिरजू, बिरजू सुद्धा मासुमेंटमध्ये होता, तेव्हा तो क्राईम मध्ये नव्हता. ही सगळी मंडळी कॅम्पची. आज जरी किल्लेश आमच्या मासुमेंटमध्ये काम करीत होता तरी सुभाष हा माननीय आठवले साहेबांच्या भारतीय दलित पॅन्थरचं ही काम करणारी मंडळी होती. या घरामध्ये चळवळ होती. म्हणून मी सांगतोय कोणत्या येड्या गाबड्याला दिली चळवळीचं नाही चळ काम करतो. हा तो बौद्धाचार्य आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला धम्म हा जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. आणि त्या घरातला सुभाष आज त्या दलित आरपीआयच्या माध्यमातून का होईना होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम करतोय. म्हणून त्या सरकारनं त्यांची दखल घेतली. एक लक्षात ठेवा, आम्हाला पुरस्कार मिळायच्या अगोदर डॉक्टर ओहळांना दलित मित्र पुरस्कार मिळालेला होता. माहिती आहे की तुला डॉक्टर ओहोळ? त्याचंच नाव आहे समाजभूषण. काही चावळायचं, याच्या अगोदर या पुरस्काराला किंमत नव्हती. अरे तुझं वैक्षण काय, तू बोलतो काय, डॉक्टर ओहोळ माहिती आहे का तुला? डॉक्टर ओहोळाला पुरस्कार मिळालेला होता. आज तो माणूस आमचा नेता होता, आज तो आमच्यात नाहीये. अरे तुला कोणी अधिकार दिले या पुरस्काराला अगोदर किंमत नव्हती? ठरवणारे कोण तुम्ही? जो शासन, या महाराष्ट्र शासन, ते येडं बसले काय या बाबाला पुरस्कार द्यायला, या सुभाषला पुरस्कार द्यायला? हे मला सांगायचं आहे बाबा, ही माणसाला माणूस म्हणून जगवण्याची चळवळ. वामनदादा कर्डक नेहमी सांगत, अरे एकाने हसावे लाखाने रडावे, असे चित्र ना आता यापुढे दिसावे. माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे का तुझे गीत व्हावे. माणसाला माणूस म्हणून जगण्याचे अधिकार देण्याची चळवळ ही तुम्ही चालू ठेवली आहे सुभाष, तुम्ही चालू ठेवलेली आहे. तर ही अहो माणूसच नाही जगला, ही चळवळ तुम्ही कोणासाठी करू राहिले? आकाशी चळवळ आम्ही माणसासाठी करतोय. माणूस जगला पाहिजे, शेवटचा माणूस जिवंत असेपर्यंत ही चळवळ चालली पाहिजे. अरे माणूसच जगला नाही, ही चळवळ तुम्ही कोणासाठी करणार? म्हणून माणसंही जगली पाहिजेत आणि चळवळही जगली पाहिजे, आणि त्या माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकारही मिळाला पाहिजे. आणि अधिकार मिळवून देण्याची शक्ती आता ताब्यात तुमच्या दोघांमध्ये देव, हेच मला या ठिकाणी म्हणायचं. शेवटचं सांगतो, दहा तारखेला तुमचा पुरस्कार समारंभ, नऊ तारखेला सामाजिक न्याय मंत्री नाशिकला आले. ऐकून घ्या, संजय शिरसाट दिव्य मराठीला त्यांचा प्रश्नोत्तराचा वेळ ठरला. मला फोन आला संपादकांचा, जयप्रकाश पवारचा, की तुम्ही या, ते उद्या त्या पुरस्कार वाटपाबद्दल काही बोलणार आहे तर त्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारायचे. आम्ही आता समाजभूषण पुरस्कार देतोय, त्यांना हॉटेल ट्रायडंट मध्ये ठेवतोय. म्हणलं असं का? म्हणे त्यांच्या आयुष्यात ट्रायडंट हॉटेल, त्यांना मुंबई फिरायला गाडी. अहो म्हणलं ते एक दिवसाचं सुख आहे, त्याच्या पुढं त्यांनी त्यांच्या आयुष्यात जे काही समाजकार्य त्यांना करायचंय त्यासाठी तुम्ही काय देणार आहात ते सांगा. म्हणलं एक बसचा पास देतात ताई फुकट महाराष्ट्र फिरायला, आपल्या बरोबर एक व्यक्ती फ्री. पण ती बस कोणती? शिवशाही नाही, शिवनेरी नाही, इलेक्ट्रिक नाही, ती लाल परी का जिच्यात बसल्यावर पहिल्याच दिवशी तुमच्या मणक्यात गॅप तयार झाला. मला पुरस्कार मिळून सहा वर्ष झाले, मी सहा किलोमीटर सुद्धा त्या बसमध्ये बसलो नाही अजून. ही व्यथा मी त्यांच्या पुढे मांडली. लय जाता म्हणलं ट्रायडंट हॉटेल एक दिवस. हे काय? दुसरी गोष्ट, मला कैलासने एक जी आर पाठवला. तो जी आर मला पाहायलाच भेटला नव्हता. बाबा तुम्हाला विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून पद बहाल केले, पण त्यांनी काय टाकले त्याच्यात माहितीये का? पासष्ट वयाच्या नंतर फक्त पासष्ट वयापुरतच समाजभूषण पुरस्कार व्यक्तीला विशेष कार्यकारी अधिकारी मिळेल. त्यांना बोललो हे काय, तो मरेपर्यंत समाजभूषण आहे ना, तो जर त हयात समाजभूषण आहे तर मग त्याला त हयात द्या ना. म्हणलं साहेब कालच माझं पासष्ट पूर्ण झालं, सहासष्ट लागलं, आता माझ्या विशेष कार्यकारी अधिकारी बनलं, काय करायचं? म्हणून तो हसायला लागला. तो म्हणे उद्या पुरस्कार वितरण आहे, मी परिवहन मंत्री, मुख्यमंत्री सगळ्यांच्या कानावर. आणि आता बाबा तुम्ही आमच्या जोडीला आले आहेत, लेटर छापा, माझं लेटर आहे, कैलास आहे, या ज्या ज्या काही मागण्या असतील त्या मागण्या घेऊन आपण त्या सामाजिक न्याय मंत्र्याकडे जाऊ आणि त्याच्याकडून या मागण्या पूर्ण करू. आपल्याला काही तो गेस्ट हाऊस आहे, अरे राहू दे ना, आम्ही जर चांगले राहिलो फिजिकली नियर अबाउट सिक्स्टीच्या आसपास लोक आहे सगळे, आणि त्यांचं जरी शरीरच नीट नाही राहिलं ते काय समाजकार्य करतील. म्हणून बाबा यापुढे जगायचं तर समाजाच्या सेवेसाठी. मला लय लोक भेटले आकाश, ते म्हणे समाजभूषण तुम्हाला पुरस्कार भेटेल, तुम्ही कोणत्या पक्षाशी बांधील राहू नका म्हणून. कोणत्याही पक्षाची चौकट ही तुम्हाला बांधून ठेवू शकत नाही, कारण तुम्ही समाजाचं भूषण. कारण हा समाज अनेक पक्षांमध्ये विखुरलेला आहे. तुमच्या डोक्यावर कोणत्या पक्षाचा टिळा लावू नका, तुम्ही फ्रीलान्स व्हा. समाजाचा प्रत्येक कार्यक्रमात तुम्हाला फार नशिबान आहात तुम्ही नाशिक रोडकरांचा सत्कार. अहो मला तर सहा वर्षात अजून एक फोन नाही आला शुभेच्छा आमच्या नाशिकच्या. तुम्हाला शुभेच्छा. माझ्या बरोबर काम कर, जाऊ दे इतरांचं जाऊ दे हो, सत्कार समारंभ राहू दे, मला फुले जाऊ दे. पगारे साहेब या सहा वर्षात मला फोन सुद्धा नाही आला तर तुम्हाला समाजभूषण मिळाल्याबद्दल तुमच्या. अरे बाबा फार नशिबाने, फार नशिबान आहात की या कैलासनं पुढाकार घेतला आणि एका समाजभूषणानं दुसऱ्या समाजभूषणाचा सत्कार केला. या सत्कारांमध्ये तुम्ही जीवन गौरव नका समजू, जीवन गौरव म्हणजे काय संपला विषय. या सत्कारानं तुमच्यात एक नवीन ऊर्जा सुद्धा तुमच्यात निर्माण होईल आणि ऊर्जा घेऊन ज्या ज्या वेळेस आमच्या सारख्यांची तुम्हाला मदत लागेल, कैलास मी तुमच्या पाठीशी. तुम्ही आवाज द्या. या समाजासाठी जर समाजभूषण पुरस्कार तुम्हाला दिला तर तुमची जबाबदारी वाढलेली आहे, तुम्हाला समाजासाठी काम करावं लागेल.
पक्षापेक्षा या कोणत्याच चौकटी न ठेवता तुम्हाला तुमच्या समाजाच्या भविष्यासाठी, समाजाच्या चांगल्यासाठी तुम्हाला कार्य करण्याची शक्ती तथागत देव, हीच मी तथागताच्या चरणी प्रार्थना करतो. तुम्हाला शब्दांना विराम देतो. धन्यवाद.